एकदा एक तरुण विद्यार्थी, नाव त्याचं अमित, सतत अस्वस्थ असायचा. अभ्यासात हुशार असूनही त्याला मनशांती मिळत नव्हती. स्पर्धा, अपेक्षा आणि सततच्या विचारांनी तो थकून गेला होता. मित्रांसोबत हसत खेळत असताना देखील त्याच्या डोळ्यात एक प्रश्न असायचा, मी हे सगळं का करत आहे? एक दिवस तो आपल्या कॉलेजजवळ असलेल्या एका पुस्तक प्रदर्शनात फिरत होता. तिथेच त्याला एक पुस्तक दिसलं, बौद्ध Dhammadesana, विद्यार्थ्यांसाठी व सामान्य जनांसाठी. पुस्तक उघडल्यावर त्याला बुद्धांच्याच शब्दांतून एक ओळ वाचायला मिळाली, मन हेच आपल्या साऱ्या दुःखांचं मूळ आहे आणि तेच मुक्ततेचं द्वारही. त्या एका ओळीने अमितचं आयुष्य बदललं. त्याने पुस्तक वाचायला सुरुवात केली. त्याला अष्टांगिक मार्ग समजला, दुःखाचे चार आर्यसत्य, सम्यक दृष्टिकोन आणि मागे लागलेल्या इच्छांचं स्वरूप. हळूहळू त्यानं स्वतःकडे पाहायला सुरुवात केली. शांतपणे श्वास घेता घेता त्याला उत्तर सापडू लागली. आज अमित फक्त गुणांच्या मागे नाही, तर स्वतःच्या अंतर्मनाच्या शांतीच्या शोधात आहे. आणि हे शक्य झालं कारण त्याला वेळेवर बौद्ध धम्म देसना हे पुस्तक सापडलं.